तर आज आहे शनिवार, आलं लक्षात? आज शनिवार, आजची दिनांक आहे 3 जानेवारी 2026 आणि आज माहीत आहे कोणता दिवस आहे? बालिका दिन. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे आज, तर बालिका दिन. तर आज आपण आनंददायी शनिवारमध्ये आपण फाडे घेऊ. हां, हसत खेळत फाडे, ठीक आहे. हा चला, तुम्ही दोन पान सुरू करा, समोरचा फाडा तुम्हाला म्हणायचा आहे. हां चला स्टार्ट. हां प्रज्वल म्हणणार रे, हळूहळू. प्रज्वल म्हणना.
4 2 8, 4 3
हां.
49, 7 8 56, 7 10 70, 8 1 8, 8 2 14, 8 3 24, 8 4 24, 8 5 40, 8 6 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 75, 8 10 80, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 6 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 90, 10 एक 10, 10 2 20, 10 3 30, 10 4 40, 10 5 50, 10 6 60, 10 7 70, 10 8 80, 10 9 90, 10 10 100.
छान छान. चल, टाळ्या वाजवा सर्वजण आपापल्यासाठीच. मजा आली ना? मजा आली की नाही? छान छान. चला.